जे जे अवतार धारण केले कशासाठी? भक्तांना त्याची भक्ती करता यावी म्हणून तो अवतार धारण करतो. जर भक्तांना त्याची भक्ती करायची असेल तर त्याला रूप असायला पाहिजे, त्याला नाव असायला पाहिजे. निर्गुणातल्या देवाची भक्ती करणार कशी? म्हणून त्या भक्तांना भक्ती करता यावी म्हणून, केलेल्या प्रतिज्ञा पूर्ण करता याव्या म्हणून, किंबहुना भक्ती प्रेम सुखाचा आनंद घेता यावा म्हणून निर्गुणाचा त्याग करतो आणि सगुणामध्ये येतो. कित्येक वेळा यानं आपल्या भक्तांचं रक्षण केले. पहा काय बर का, भक्तांचं रक्षण करण्यासाठी यानं प्रत्येक वेळी हातामध्ये शस्त्र घ्यायलाच पाहिजे असं काहीही बंधन नाही. हातामध्ये शस्त्र न घेता सुद्धा हा त्यांचं रक्षण करू शकतो. दामाजी पंतांचं उदाहरण प्रसिद्ध आहे. दुष्काळ पडला होता. बिदरच्या बादशाच्या द्वारी नोकर म्हणून दामाजी पंत होते. त्यावेळेला मंगळवेढा आणि पंढरपूर हे एकच तहसील होतं आणि त्या तहसीलावरती तहसीलदार सारा गोळा करण्यासाठी, महसूल गोळा करण्यासाठी म्हणून दामाजी पंतांची नियुक्ती करण्यात आली. एक वर्ष झालं काय दुष्काळ पडला. दुष्काळामध्ये काय पीक वगैरे आलं नाही, लोक अन्ना वाचून मरू लागले, पाणी नाही, खायला प्यायला नाही. दामाजी पंतांनी विचार केला, राजाचं राजेपण कधीपर्यंत आहे? राजाला महत्व कधीपर्यंत आहे? जर प्रजा असेल तरच राजाला महत्व आहे, जर प्रजा असेल तरच हा राजा आहे. प्रजा जर टिकली नाही तर त्या राजाला काय महत्व आहे? कोणाचा राजा होणार आहे? राज्य कोणावरती करणार आहे? त्या प्रजेचं रक्षण करावं म्हणून त्यांनी केलं काय, त्या अन्नाची गोदामं वाटून दिली, फुकट वाटून दिली, सगळ्या लोकांना वाटून दिली. पण दामाजी पंतांची समाजामध्ये वाहवा झाली, लोक दामाजी पंतांचं कौतुक करू लागले. पण काय असतं, काही हितचिंतक माणसं असतात की ज्या माणसांना उत्कर्ष झालेला पाहवत नाही. अशा लोकांनी केलं काय, त्या बिदरच्या बादशाच्या कानामध्ये जाऊन ह्यांच्या विरुद्ध जरा पुड्या सोडल्या, चाड्या लावल्या की तुम्हाला माहित आहे का तुमच्या राज्यामध्ये होत आहे काय, तो दामाजी पंत येतो काय, तुमचे अन्नाचे कोठार वाटतो काय आणि लोक त्याचेच कौतुक काय करतात, तुम्हाला माहित आहे का तुमच्या पाठीमागे काय चाललंय. काय होतं बरं का, ही जी माणसं होती की नाही बादशाह माणसं, यांचा आणि बुद्धीचा काहीही संबंध नव्हता बरं का, यांचा आणि युद्धाचा पण काही संबंध नव्हता. आपण इतिहास काढून पहा, काढून पहा आपण इतिहास, कुठला बादशाह स्वतः युद्धामध्ये उतरलाय हातामध्ये तलवार घेऊन? कुठल्याच युद्धामध्ये केलेलं नाही कुठल्याच राजाने. यांनी करायचं काय, त्या मराठ्यांना पुढं करायचं, त्या राजपूतांना पुढं करायचं, त्यांच्यामध्ये युद्ध लावायची, त्यांना मारायला लावायचं आणि स्वतः राज्य करायचं. हलक्या कानाची माणसं, जो जसं सांगेल त्याच्यावरती डोळे बंद करून विश्वास ठेवणारी माणसं. सांगितलं लोकांनी की दामाजी पंत असे करतायत म्हणून, तसं करताय म्हणल्यावर ह्यांनी फतवा काढला, जावा म्हणे आणि दामाजी पंतांना अटक करा. ते सुभेदार वगैरे गेले, मंगळवेढ्याला आले, दामाजी पंतांचं घराचं दार वाजलं, दार उघडण्यात आलं. विचारलं दामाजी पंतांच्या बायकोनी काय काम आहे, काय ना म्हणे पंतांना भेटायचं तेवढं त्यांना बोलव. 5 मिनिटं थांबा म्हणे, ते पूजा करतायत, नित्यपाठ करतायत, ते झाल्यानंतर येत.
दामाजी पंतांचा नित्यपाठ वगैरे झाला, उठून बाहेर आले. आल्यानंतर बायकोने सांगितलं की तुम्हाला भेटण्यासाठी म्हणून बिदरवरनं सुभेदार आले. कशाला आले होते याची कल्पना पंतांना आली. बाहेर आले. काय बरं का, शास्त्राचं वचन आहे की दर्शनी प्रशस्ती पुण्यपुरुषा, की एखाद्या महात्म्याला जर पाहिलं तर कितीही दुराचारी माणूस असला तरी तो त्या महात्म्याच्या समोर नतमस्तक होतो. हा शास्त्राचा सिद्धांत आहे. त्या दामाजी पंतांचं तेज पाहिलं आणि त्या तेजाला नतमस्तक होऊन तो सुभेदार म्हणू लागला की पंत, आम्ही इथं कशासाठी आलोय याची कल्पना तुम्हाला असेल, इथून तुम्हाला घेऊन गेल्यानंतर परिणाम काय होणार आहे याचीही कल्पना असेल, पण माझ्या मनामध्ये एक खंत राहायला नको म्हणून तुमच्या समोर विषय ठेवतो. तुमची जर शेवटची इच्छा असेल तर मला सांगा, मला जर ती पूर्ण करता येत असेल तर निश्चित पूर्ण करेल. म्हणजे आमची काय इच्छा असणार आहे? आमची काही इच्छा नाही बाबा. काय आमची दिवट्या छत्री घोडे ये तो बऱ्यात ना पडे, ये रे तुमचे वित्त धन ते मज मृत्तिके समान. काय नाही म्हणे, इच्छा जर पूर्ण करणार असेल तर एक काम कर म्हणे, बिदरला जाताना पंढरपूर मार्गे तेवढे घेऊन जा, काही हरकत नाही म्हणे, जाऊया म्हणे पंढरपूरला. आत आले, बायकोला सांगितलं की ही आता आपली शेवटची भेट, इथून परत काय मी गेल्यानंतर परत येणार नाही, आता हे आपलं शेवटचं भेट. बायकोचा निरोप घेतला, घराच्या बाहेर पडले, पंढरीला आले. पंढरीला आल्यानंतर मंदिरामध्ये गेले, पांडुरंगाला पाहिलं, डोळे भरून त्या पांडुरंगाला पाहिलं. पांडुरंगाचं रूप पाहिल्या पाहिल्या डोळ्यामधून अश्रूच्या धारा लागल्या. दुःख या गोष्टीचं नव्हतं की आपण आपलं तिथं गेल्यानंतर होणार आहे काय, आपले परिणाम काय होतील, आपल्याला सुलावरती चढवतील का हत्तीच्या पायाखाली देतील का फासावरती चढवतील, याचा विचार नव्हता. विचार या गोष्टीचा होता की या डोळ्याच्या माध्यमातून परत त्या पांडुरंगाला पाहता येणार नाही, या देहाच्या द्वारे त्या देवा पांडुरंगाची सेवा परत करता येणार नाही, या गोष्टीचं दुःख होत. देवाचं रूप आपल्या डोळ्यांमध्ये साठवलं, डोळे बंद केले, तिथून बाहेर पडले. आता त्यांनी केलेली प्रतिज्ञाच आहे, भक्ताच्या कैवारे आहेच की भक्तांचं रक्षण करणं. बहु उतावीळ भक्ताची या काजा होशी केशी राजा माय बापा, त्यांनी केलेली प्रतिज्ञा, भक्तांचं काम करणं, भक्तांचं रक्षण करणं त्यांनी केलेली प्रतिज्ञा. रूप ह्यानं धारण केले, गुडघ्या एवढं होतं, खांद्यावरती घोंगड, हातामध्ये काठी, डोक्यावरती पागोट, कमरेला एक चिंची, रूप धारण केलं आणि गेले बिदरला. दरवाजामध्ये त्या द्वारपालांनी अडवलं. काय काम आहे म्हणे? बादशाला भेटायचं. कशासाठी आलायस बाबा? काय नाही म्हणे, मंगळवेढ्यावरून आलोय आणि चारा जमा करण्यासाठी आलोय म्हणे. बरं बरं ठीक आहे, बादशांना तेवढं विचारतो म्हणे. आला सैनिक आतमध्ये आला, विचारलं की तुम्हाला भेटण्यासाठी मंगळवेढ्यावरून माणूस आलाय. कुठला माणूस आलाय, काय काम आहे? तर दामाजी पंताकडून आलोय म्हणतोय, पैसे जमा करण्यासाठी आलोय, चारा जमा करण्यासाठी आलोय म्हणे.
सारा जमा करण्यासाठी आलं. आपल्याला तर माहिती मिळाली होती की दामाजी पंतांनी सगळे अन्नधान्याचे कोठार वाटून टाकले. जर धान्यच जर नसेल तर साळा गोळा होणार कसा, पैसे येणार कुठून? काहीतरी घोळ असला पाहिजे म्हणे. दोन गोष्टी असू शकतात म्हणे. एक तर आपल्याला माहिती देणारी माणसं तरी खोटे बोलू शकतात, नाहीतर हा आलेला माणूस तरी बाबा फसवा असला पाहिजे. दोन्हीपैकी एक गोष्टी होऊ शकतात. काय का असणार, माणसं जर आपले खोटं बोलत असतील तर त्यांना फासावरती चढवून द्या, आणि हा जर खोटारडा असेल, हा जर फसवा असेल तर ह्याला फासावरती चढवून. माणूस मरणार हे निश्चित, पण कोण मरणार हे निश्चित नव्हतं. हा जर खोटा असेल तर ह्याला फासावरती चढवा, ते खोटं बोलत असेल तर त्यांना फासावरती चढवा, पाठवून द्या म्हणे त्याला. गेले, आतमध्ये गेले. अहो जगाचा निर्माता हाय, द्वारकेचा राजा आहे, ज्याची नगरी सोन्याची आहे, ज्याच्या उदरामध्ये अनंत ब्रह्मांड आहेत, लक्ष्मी ज्याची पाय दाबते, असा हा परमात्मा परिपूर्ण असणारा, परब्रह्म असणारा, सर्व गुण संपन्न असणारा भगवान परमात्मा त्या यवनी बादशाह समोर जातो आणि त्याला मुजरा करतो, त्याला त्याच्या पुढे जोहार घालतो. काय गरज होती हो, काय गरज होती सांगा? आपण त्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी म्हणून त्या बादशाहच्या पुढे जोहार घातलं. विचारलं, बाबा काय काम आहे? पैसे जमा करायला आलोय म्हणे. बरोबर, असू दे, काय असेल ते जा, ह्या खजिनदाराला घे बरोबर आणि जाऊन तेवढी जमा कर. अरे पैसे जमा करण्यासाठी त्या खोलीमध्ये आले. विचारलं त्यानं, आणले का रे बाबा पैसे? आणले. कुठे? ती कमरेला जी चंची होती ती चंची काढली, ती चंची काढली आणि दाखवलं, ह्याच्यामध्ये पैसे आहेत. म्हणाला, अरे बाबा तुला माहित होतं का ते अन्नधान्याचं कोठार केवढं होतं? वाटलंय किती तुला माहित आहे का? एवढ्या पिशवीमध्ये, एवढ्या चंचीमध्ये काय पैसे येणार आहेत? ते म्हणू लागले, तुमचं काम काय हो? पैसे मोजणं तुमचं काम आहे ना, ते पैसे मोजा ना, कमी पडले तर आणून देणं माझं काम आहे ना. पैसे मोजणं तुमचं कमी पडले तर मला सांगा, विनाकारण तुम्ही का विचारतो? विनाकारण कशाला तुम्ही खाजून खरूच काढता कशाला? पैसे मोजणं तुमचं काम आहे ना, ते पैसे मोजा, कमी पडले तर मला सांगा. बोल बाबा तुला काय ओळखायचं? ती पिशवी उलटी केली आणि हत्तीच्या सोंडेमधून जसा पाण्याचा वर्षाव व्हावा तसं त्या चंचीमधून त्या मोहराच्या धारा पडायला सुरुवात झाली. ढीग लागला, त्या मोहरांचा ढीग लागला. त्या खजिनदारानं पैसे न मोजता पैसे पोच झाले म्हणून पावती केली, त्याच्या हातामध्ये दिली, मोहर वगैरे लावली, सही केली, त्याच्या हातामध्ये पावती दिली. काम झालं होतं ना, निघून जायचं होतं ना, काय काम होतं ज्याच्यासाठी आला होता ते काम पण नाही. तसं कसं ते काय आहे, देवाला सवय बर का, दह्यामध्ये विरजण टाकणं ते त्याला सवयच आहे, सहजासहजी कुठलंच सोडत नाही ते. असं नाही म्हणे, असं जाता येणार नाही, आपला रंग दाखवायला पाहिजे.
गेले परत बादशाह समोर गेले, बादशाला दाखवली पावती. हे बघा बादशाह, पावती मिळाली बरं का, आता आम्ही येतो म्हणून नमस्कार केला आणि जाता जाता आपला दात दाखवला. काय असतं, माणसाचे दात खायचे वेगळे आणि दाखवायचे वेगळे असतात. ह्यांना खायचा जो अस्सल दात जो होता की नाही खायचा, तो अस्सल दात दाखवला. तो दात पाहिल्या पाहिल्या त्या बादशाला समाधी लागली. समाधी लागली, आपलं काम झालं, आता चला बाहेर पडले. काही वेळानंतर त्या समाधीमधनं बाहेर पडले, उत्थान झालं त्या समाधीचं. बघितलं, मगाशी आलेला माणूस कुठे गेला बाबा? विचारलं त्या लोकांना, तर म्हणे तुम्हाला नमस्कार केला, मुजरा केला आणि गेला निघून. कुठे गेला? सैनिकांना सांगितलं जावा आणि त्याला तेवढं पकडून आणा. आले सैनिक बाहेर आले, हुडकायला लागले, कसं मिळालो? भल्या भल्यांना ज्यांनी आपलं आयुष्य घातलं त्याच्या सेवेमध्ये त्यांना हा मिळालेला नाही. योगी यांच्या ध्यानी ध्याता प्रसिद्ध, चांगल्या चांगल्या लोकांना हा भेटत नाही. काय येऊनी बादशाला तो मिळणार आहे का? असल्या बादशाला, विषयासक्त बादशाला हा काय कुठेही दिसला नाही. सैनिक हताश झाले, परत आले. म्हणे बादशाह आम्ही त्याला खूप हुडकलो पण काय मिळाला नाही, मिळाला नाही. नाही नाही म्हणे, त्याचा शोध काढला पाहिजे. कुठून आला होता? तर मंगळवेढ्यावरून आला होता. कोणाचा माणूस होता? दामाजी पंताचा माणूस होता. कुठे आहेत आता पंत? आता पंढरपूरला आहेत म्हणे पंत. पटकन निरोप पाठवा की पंतांना जिथं आहे तिथंच थांबायला लावा. गेला निरोप. बादशाही सुद्धा तयारी केली आणि बादशाह सुद्धा पंढरपूरला आला. यांचा आपला नित्यनेम सुरू होता. भगवद्गीतेचा पाठ करणं हा त्यांचा नित्यनेम होता. ती खून ठेवा म्हणून अध्याय कुठं संपलाय आणि उद्यापासून कुठं वाचावं याच्यासाठी जी खून ठेवलेली असती, तो ते भगवद्गीता उघडली, ती खून काढली की त्या खुणेच्या खाली ती पैसे जमा केल्याची पावती दिसली. त्यांना काय कळलं, पैसे जमा झाले कस काय? पैसे जमा केले नाहीत म्हणून तर आपल्याला अटक केली आणि पैसे जमा केल्याची पावती इथे दिसायला आली. प्रकार काय लक्षात आला नाही. गोंधळामध्ये होते, पठण आपलं केलं, बाजूला बसले. तोपर्यंत एक माणूस आला की बादशाह तुम्हाला भेटायला आलेत म्हणून. बादशाह आलेत म्हणल्यावर उठले, गडबडीनं उठले, कपडे वगैरे घातले, बादशाहच्या समोर गेले, बादशाहला नमस्कार वगैरे केला. बादशाहने विचारलं, तुम्ही पाठवलेला माणूस कुठे आहे म्हणे. म्हणे मी कुठला माणूस पाठवला होता? अहो एक माणूस पाठवला होता, कमी उंचीचा होता, बुटका माणूस होता, गुडघे एवढं धोतर होतं, हातामध्ये काठी होती, खांद्यावरती घोंगडं होतं, पागोट घातलेलं होतं, कमरेला चंची होती, विठू धेड त्याला नाव सांगितलं होतं. कुठं गेला तो? न काय कळना, कोण काय कुठला माणूस. विठू धेड नाव ऐकल्यावर, विठू नाव ऐकल्यानंतर ह्यांच्या डोक्यामध्ये जरा प्रकाश पडला. हा हा बरोबर आहे म्हणले, ह्यांची ख्यातीच आहे. न सांगता कळे अंतरीचे गुज, यांची ख्यातीच आहे. कमवणं आहे ना काय, हा म्हणतोच बाबा भक्ता भक्त समागमे सर्व भावे हरी, न सांगता करी सर्व काम. भक्तांची कामं करतो हे ऐकू नये, पण आता प्रत्यक्ष पाहायला मिळालं. चला म्हणे त्याचं दर्शन तुम्हाला देतो म्हणे. बादशाला बरोबर घेतलं, मंदिरामध्ये आले, पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये आले, देवाच्या समोर उभा केलं. पहा म्हणे, तुमच्या दरबारामध्ये जो आला होता की नाही तो हाच आहे म्हणे. पाहिलं यांनी, छे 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 म्हणले. अहो तो आलेला कसला होता? राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशी का.
श्रीकृष्णाच्या सौंदर्यापुढे लक्ष्मी भुलोणी झाली वेडी, मदन पोटा आला बापुडी, येत कोणीकडे इंद्रचंद्र. की असं त्याचं स्वरूप होतं, ज्याला पाहिल्यानंतर त्याला पाहतच बसावं, सुंदर असं त्याचं ध्यान होतं. त्याला पाहिल्यानंतर डोळे दुसरं काहीच पाहायची इच्छा ज्या डोळ्यांची नव्हती, होत नव्हती, असं त्याचं रूप होतं. आणि हे कुठलं काय उभा केलं म्हणे, हा तो नाही, तो आलेला वेगळा आणि हा दाखवताय तो वेगळा. अहो नाही महाराज, हाच आला होता तुमच्या घरी. बादशाह काय ऐकायला तयार नाही. आता करायचं काय? हात जोडले, डोळे बंद केले आणि भगवंताची प्रार्थना केली. अरे तुला नसता उपद्व्याप करायला कोण सांगितलं होतं रे बाबा? तुझ्याकडे काय आलो होतो का? या अडचणीमधनं माझं रक्षण कर, मला वाचव म्हणून तुझ्याकडे आलो होतं का? का प्रल्हादाप्रमाणे माझ्यावरती संकट कुठलं आलं होतं म्हणून तिची याचना घेऊन तुझ्याकडे आलो होतो? तुझ्याकडे आलोही नव्हतो, तुला विनवणीही केली नव्हती, तूच सगळा गोंधळ घातलास. बघ, घालायचा ते घाला, कमी करण्याच्या ऐवजी उलट वाढवून ठेवलायस. कोणी सांगितलं होतं नसतं ते काम करायला? आता जो गोंधळ घातलाय तो घातला असेल का, पण आता निस्तर तरी. जे रूप त्याला तिथं दाखवलं होतं ते रूप दाखवले बाबा, असं करू नको म्हणून प्रार्थना केली. डोळे उघडले आणि बादशाला सांगितलं, बादशाह बघा, परत तो दिसेल तुम्हाला. ज्यावेळी बादशाहनं पाहिलं, जे रूप त्या बिदरच्या दरबारामध्ये दाखवलं होतं तेच रूप परत त्या बादशाला तिथे दाखवलं. आणि ते रूप ज्यावेळेस त्या बादशाहनं पाहिलं, त्या क्षणी त्या रूपामध्ये तो बादशाह लीन झाला. भक्तांचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक वेळा हातामध्ये चक्रगदा घेईलच असं नव्हे, वेगवेगळ्या रूपानं तो भक्तांचं रक्षण करतो. मग भक्तांचं रक्षण जर करायचं असेल आणि हा जर निर्गुणामध्येच राहिला तर करणार कसा? म्हणून त्या निर्गुणाचा त्याग करतो आणि सगुणामध्ये येतो. सगुणामध्ये तो असा आहे कसा, तो कुठे उभा आहे? ज्यावेळेस महाराजांना विचारलं त्यावेळेस त्याचा पत्ता सांगत असताना, त्याच्या रूपाचं वर्णन करत असताना महाराज म्हणतात, कुणाला विटेवरी पितांबरधारी सुंदर जो, डोळे कान त्याचे ठाई, मन पाहे रामोहे.